नमस्कार, आज आपण संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू बनवतोय. तसं बघायला गेलं तर हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये बनतात, परंतु सगळ्यांनाच ते जमत नाहीत. कोणाचे ते कडक होतात किंवा अगदी चिवट होतात, दाताला चिकटून राहतात. त्याचं काय कारण आहे ते आपण लाडू बनवताना सविस्तरपणे बघणार आहोत, कारण आपल्याला खुसखुशीत मऊसूद असे लाडू तयार करायचे आहेत. चला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो इतके सफेद तीळ घेतलेले आहेत, पाव किलो गूळ घेतलेला आहे, गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि 100 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि काजू बदाम प्रत्येकी 4 इतके घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला जाड तळाचीच कढई वापरायची आहे. पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेऊया. तीळ लो टू मीडियम गॅसवरती सतत हलवत खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कारण कसं तीळ व्यवस्थित भाजले गेले मंद गॅसवरती तर आपले लाडू पण खुसखुशीत बनतात. नाहीतर मग पाक तुम्ही किती पण चांगला बनवला आणि जर तीळ भाजायला कंटाळा केला तर मात्र लाडू आपले व्यवस्थित बनत नाहीत, ते चिवट होतात, कारण तीळच नीट भाजलेले नसतात. तीळ आपण व्यवस्थित लो टू मीडियम गॅसवरती असं सतत हलवत छान चमच्याने खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं, त्यामुळे हे लाडू आपण लहान मुलांना देखील अगदी रोज दिले तरी चालतात. तीळ आपले असे खरपूस भाजून झालेले आहेत. हे पहा, तिळाचा कलर देखील बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवते जवळून चमच्यामध्ये घेऊन. हे पहा, खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे. सतत असं हलवत भाजलं ना की तीळ असे चिवट होत नाहीत, व्यवस्थित खरपूस भाजले जातात. आता आपण हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये. आता त्याच भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि जे आपण काजू बदाम घेतलेले आहेत ते भाजून घेऊया. शेंगदाणे पण आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती सतत असं हलवत भाजून घ्यायचे आहेत, खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे पण. शेंगदाणे देखील असं सतत हलवत मी भाजून घेते व्यवस्थित. खरपूस भाजून घेऊया, जास्त वेळ लागत नाही, फक्त थोडं लक्ष ठेवून. हे पहा, भाजलेले आहेत शेंगदाणे. गॅस बंद करून घेते, कारण आपल्याला शेंगदाणे सोलून घ्यायचे आहेत म्हणून. शेंगदाण्याची सालं काढून आपल्याला शेंगदाणे थोडे ठेचून घ्यायचे आहेत, म्हणजे अख्खे शेंगदाणे घालायचे नाहीत. आता त्याच कढईमध्ये मी चमचाभर इतकं साजूक तूप घेतलेलं आहे पाक बनवण्यासाठी आणि घेतलेला जो आपला पाव किलो गूळ आहे, जो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे कढईमध्ये.
संपूर्ण गूळ घालून घेते. यासाठी आपण जो सेंद्रिय गूळ असतो तोच वापरायचा, म्हणजे छान बनतात लाडू. अगदी चिक्कीचाच गूळ पाहिजे असं काय नाही, आपला रोजच्या वापरात आपण जो सेंद्रिय गूळ वापरतो, फक्त तो जो सफेद गूळ असतो एकदम तो नाही वापरायचा, त्याने लाडू फसण्याची शक्यता असते. हे पहा, संपूर्ण गूळ घालून घेतला आहे. आता जी वेलची पावडर होती ती पण घालून घेतलेली आहे. थोडासा गूळ आपण वितळवून घ्यायचा पहिल्यांदा, नंतर यामध्ये आपण थोडंसं 2 चमचे इतकं पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट बनतो. हे पहा, थोडा गूळ वितळतोय, व्यवस्थित गूळ वितळवून छान थोडासा पातळ झाला ना की थोडंसं 2 चमचे इतकं पाणी घालून घ्यायचं, अगदी थोडं. हे पहा, असं पातळ झालं पाहिजे गूळ वितळल्यानंतर. आता आपण हा पाक छान शिजवून घेऊया. सतत असं हलवायचं मध्ये मध्ये. हे पहा, असे बुडबुडे आले, छान फेस येतो. जसा जसा पाक आपला तयार होतो ना आपल्याला सुगंध येतो, त्यामुळे समजतं पाक तयार झाला आहे असं. परंतु जर नसेलच समजत तर मी एक ट्रिक सांगते तुम्हाला कसं ओळखायचं पाक तयार झाला आहे की नाही ते. हे पहा, छान असे शिजून आलेलं आहे गूळ. आता बघूया. हे पहा, असा फेस येतो एकदम, तेव्हा समजायचं. परंतु हे पहा, असं प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडा पाक थंड झाला की असं गोळा होतोय का बघायचा, म्हणजे लाडूसारखा असा छोटासा गोळा होतोय काय बघायचा. असा घट्ट गोळा तयार झाला की समजायचा आपला पाक तयार झाला आहे. आता आपण यामध्ये गॅस बंद केला आहे मी. शेंगदाणे जे कुटून घेतलेले आहेत ठेचून घ्यायचे थोडे शेंगदाणे आणि तीळ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. संपूर्ण तीळ घालून घ्यायचे. आता मात्र आपल्याला हात पटापट चालवायचा आहे. शेंगदाणे आणि तीळ घालून झाल्यानंतर असं सतत हलवून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सारण तिळाचं. हे पहा, छान मिक्स करून घ्यायचं अगोदर गॅसवरतीच आणि नंतर मग आपण लाडू वळण्यासाठी कढई साईडला घेणार आहोत. हे पहा, व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे, कारण जेव्हा पाक आपला गरम गरम असतो तेव्हाच ते व्यवस्थित मिक्स होतं. कारण तुम्ही जर नंतर ते मिक्स करायला जाणार ना तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही, कारण आपला पाक एकदम तयार झालेला आहे ना म्हणून. हे पहा, आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे लाडू शक्य तेवढे पटापट वळायचा प्रयत्न करायचा. असं गोळा घ्यायचा, थोडा दाबायचा आणि मग त्याला गोलाकार असा हाताने गोल बनवायचं. झाला लाडू आपला तयार. हे पहा, तुम्हाला कशा प्रकारे कोणती साईज पाहिजे, मोठी छोटी, त्याप्रमाणे बनवून घ्यायचे. एवढ्या प्रमाणामध्ये 40 लाडू अगदी सहज बनतात, मध्यम आकाराचे, म्हणजे एकदम मोठे पण नाही, कारण तिळाचे लाडू आपण छोटे छोटेच बनवतो ना. हे पहा, असं थोडं थोडं पाणी हाताला लावून घ्यायचं आणि छान असे लाडू बनवून घ्यायचे. पटापट बनवायचे. जर असं हात भाजतोय असं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि छान लाडू असे वळून घ्यायचे. हे पहा, असं पटापट बनवलं तर लाडू छान बनतात आणि व्यवस्थित सर्व लाडू गोल बनतात. नाहीतर नंतर मग पाक थंड होत जातो, मग लाडूचा शेप पण बदलतो आणि मग आपल्याला पण कंटाळा येतो. हे पहा, असं पटापट पटपट पटपट बनवायचे. हात नाही भाजत कारण आपण थोडं पाण्याचा हात घेतलेला आहे. हे पहा, लाडू आपले तयार झालेले आहेत. असे कमी दिसत आहेत परंतु हे 40 लाडू आहेत. मी दाखवते तुम्हाला, 2 भांड्यामध्ये मी काढून घेतलेत. हे पहा, किती सुंदर तयार झालेले आहेत लाडू. इथे मी तुम्हाला शक्य तितक्या जास्तीत जास्त टिप्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.